तर हा का फ्रेंड, चपात्या चालल्यात आपल्या आणि मी हळदीचं पाणी ठेवलं आहे हो का गरम, हो का हे, कारण मला लय सर्दी झाली म्हणून म्हणलं थोडं हळदीचं पाणी आणि आणि थोडं टाकते म्हणजे कच्ची हळद हा का ही अशी कापली आणि ह्याच्यातला हो का एवढा किंचितच तुकडा घेतलाय, कारण चांगलं पण असतंय ते ना म्हणून. आणि मला ना खूपच सर्दी झाली आहे त्याच्यामुळं. कॅमेराचं ना आमचं जरा चाललंय असं. तर दोन तीन चपात्या राहिल्या आता, एकच राहिली आता आणि सकाळ करून दिल्या काही चपात्या म्हणलं. आणि हा काही गॅस नवीन आणलाय फ्रेंड, काल गेले आणि पहिला काढून ठेवला. पहिला तीन शिगड्याचा होता ना, तर न निसता असा प्रॉब्लेम यायचा, म्हणजे कसा दोन चालू असल्यानं तर एक नाही चालायची म्हणून काढून टाकला. मस्त होता, सहा हजाराचा गॅस होता आमचा पहिला, म्हणजे शेगडी नुसते टाकीचं तर सोडा चांगला. हा काही राहिली आता चहामध्ये करायची खायला. हा का हा का ही केली चहामध्ये करायला. हे छोटी आणि एक चहामध्ये करण्यासाठी. तर आता मस्त फास्टपैकी चालतंय.
खारीवाला येतोय म्हणजे कोणाला पण सर्दी झाली ना, आपण काय करतात लगेच लगे गोळ्या खातात, लगेच लगे नाही गोळ्या खायच्या, परत आणि ती दबती ना सर्दी, मग दबल्याच्या नंतर आणि का आपल्याला प्रॉब्लेम होतोय. त्याच्यानं त्याचा पूर्ण भरणा जाऊ द्यायचा आणि पूर्ण भरणा गेल्याच्या बाद मग काय करायचं आपण, आणि हळद पण प्यायची ते भरणा चालू असताना, म्हणजे काय होतंय त्याच्यामधून ना ते जाऊन जाते सगळेजण घाण बिन आपली ना धुवून निघते. म्हणून काय करायचं त्याच्यामुळे. तर पाणी घेते मी ह्याच्यामध्ये गाळून, आणि मला हो का हे ह्याच्यातच चहा टाकून घ्यायचा. दुसरी एक चपाती आहे बघा शिळी, तिला पण हो का हे असे पोरं काय करतात हो का असे काटं टाकीत काढून, बघितलं का? खायचं म्हणलं ना त्यांना जमतच नाही. हो का हे बघितलं का कसं काढलं हे, हो का हे असं करून टाकलंय. काय करायचं सांगा. ही एक केली चहा खायला. त्यांच्या मनावर राहावं लागतंय.
हा बघा, रात्री ना शाबू केला होता. हे आमचा मिठू पण चपाती खातोय, त्याला म्हणून मी काय केलं, चपाती टाकली होती. आता ही आणि खायला केली त्या चहाबरोबर. ह्या दोन चहा अद्रक आणली होती, आता अद्रक टाकते फ्रेंड चहामध्ये. आणि मी काय करते, गुळाचा चहा पिते. हा मला नाही आवडत साखरेचा, आवडायला काय नाही पण त्रासच होतोय मला जरा ते ह्याचा प्याल्यावर. का अशीच किचनवर ठेशीते आणि हा का अशी टाकीते. मस्त कडक शेकून घेतली ना भाकर, मग काही नाही. गोळ टाकते आता चहाला. हो का, हे मी काय केलं, बारीक करून ठेवलेलं आहे. आता थोडे कालनासाठी शेंगदाणे टाकून देते भाजून, आहे का नाही. आणि ते गॅस शेगडी आणली होती ना, त्याला मग आम्हाला ना जागा पण मला पुरायची नाही इथं, कुठं काय ठेवावं आणि काय करावं म्हणून काही कळना बघा. आणि आता बघा मस्तपैकी जागा ही झाली. किती किचनवरच सामान बसलं पाहिजे ना. एक तर आपले भाड्याचे घर घर सोडून आपण एकतर अंगण परदेशी झालेला असतात. ज्यांना ज्यांना घरं नाहीत ना, गावाकडं आहेत, इथं नाहीत, त्यांना कळत आहे बघा. मला कमेंट करून सांगा फ्रेंड, खरंच ना कसं असतंय आपलं स्वतःचं घर नसल्यावरती. कारण मी काहीच चुकीचं बोलणार ह्याच्यामध्ये, कारण आम्हाला घर नाही म्हणून आम्हाला लय गावाकडं असून काय करायचं, इथं नाही ना म्हणून. तर माझा चहा पण उकाळा आहे, आता दाखवते. आणि असं काही नाही बरं का फ्रेंड, त्यांना ह्याच्यावर असलं तरी गाळायला काय नाही ह्याचा प्रॉब्लेम. हे आता हे पण आपल्याला प्यायचंच ना. तर हो का चहा पूर्णच पिऊन घ्यायचं आहे. नंबर एक चहा झाला आहे. पण हे पाणी प्यायचं आहे आपल्याला, हो का, पितळाच्या ग्लासात ठेवलेलं. छान. तर चला भेटू असंच. तर हो का फ्रेंड बघा शिगडी पण सांगा कमेंट करून कशी आहे ती मला. हो का कालच आणली, हो का चार हजारला दिली. आणि हा बघा हे आपलं, आणि हा बघा हे आपलं खाणं घेऊन आपल्याला टेरिसला जायचं आहे. तर चला बाय.